एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्राचं सरकार पाडलं, बेमानी केली, त्यांच्या कार्यक्रमाला शरद पवारांनी नाही जायला पाहिजे होतं. ज्यांना आम्ही महाराष्ट्राचे शत्रू समजतो त्यांच्याबरोबर जे लोक खुलेआम बसलेले आहेत जाऊन, तर त्यांना अशा प्रकारचे सन्मान आपल्या हातून देणं हे महाराष्ट्राच्या अस्मितेला आणि स्वाभिमानाला धक्का लावणं.
नाही, पवार साहेबांना आम्ही मुंबईत जाऊन नेहमीच भेटतो.
नाराजी दूर झाली?
अजिबात नाराजी नाही. पवार साहेबांविषयी नाराजी असण्याचं कारण काय आहे? आम्ही एका विशिष्ट घटनेपुरतं आमची भूमिका मांडली. आम्ही नाराजी नाही व्यक्त केली, आम्ही टीका नाही केली. आम्ही आमची भूमिका मांडली की पवार साहेबांसारख्या ज्येष्ठ नेत्यानं एका महाराष्ट्र त्याला गद्दार म्हणून संबोधतोय, ज्याने सरकार पाडलं बेमानी करून, अमित शहांशी हातमिळवणी करून, त्यांचा सत्कार पवार साहेबांच्या हातून करणं पवार साहेबांचा अपमान आहे. त्यांना महादजी शिंदे यांच्या नावानं पुरस्कार देणं हा शूर योद्धा जो दिल्ली पुढे कधी झुकला नाही त्या महादजी शिंदेचा अपमान, ही आमची भूमिका.